लग्नबंधन भाग 3. सर्वांनी जेवण केले आणि आपापल्या खोलीत गेले. शिवानी पण रूममध्ये आली, पण तिला झोप येत नव्हती. पण ती एका गोष्टीवर समाधानी होती की देव भेटला नाही म्हणून. पण उद्या तो तिच्या समोर असेल, काही प्रॉब्लेम होऊ नये म्हणून ती फक्त प्रार्थना करत होती. हा विचार करत असताना तिला कधी झोप लागली ते तिला कळलंच नाही. शिवानी रूममध्ये निघाल्याबरोबर देव समरसोबत घरात आला. देव आईकडे आला आणि तिला मिठी मारून म्हणाला, आई तू कधी आलीस? तुला काही अडचण तर आली नाही ना? आणि तू बॉडीगार्डसोबत गेली होतीस ना? त्याने एकाच वेळी इतके प्रश्न विचारल्यावर सौम्या त्याला थांबवत म्हणाले, अरे जरा धीर धर, आणि मी तुझी आई आहे, मग मी सुरक्षिततेशिवाय कसं जाईल? आणि मी ठीक आहे. हे ऐकून देव काहीच बोलला नाही आणि फ्रेश व्हायचे आहे असे सांगून वरच्या मजल्यावर गेला. खोलीत तन्वी तिच्या मिठीत टेडी घेऊन आरामात झोपली होती. बाजूचं टेबलावर पाण्याचं बॉटल होती. शिवानीला काळजी वाटत होती. तिने तो बॉटल उचलले आणि घाबरून पाणी पिताना पाणी तन्वीचं अंगावर टाकले. तिला पाहून शिवानी हसायला लागली. शिवानी हसतेलं तन्वी तिच्याकडे रोखून बघू लागली आणि म्हणाली, काय केलंस मला? असं कोण उठवते यार? माझी झोप पण उडवलीस तू. मला माझ्या हिरोला पण पाहू दिले नाहीस. तो येऊन मला प्रपोज करणार होता, तेवढ्यात तू माझे स्वप्न पाणी ओतून खराब केलीस. तू स्वप्न पाहत आहेस मला कुठे माहीत होतं? मॅडम उठ आधी, तू डॉक्टर आहेस ना? तू असं वागली तर तो पद काढून टाकला जाईल, कारण तू जागे होशील तोपर्यंत तुझ्या पेशंटला यमराज घेऊन जाईल. हे ऐकून तन्वीने विचित्र चेहरा केली आणि निघायला उठली, पण मग थांबून ग्लासातून पाणी काढून शिवानीच्या अंगावर ओतली आणि तन्वी तोंड उघडून उभी राहिली आणि तिने दात काढून म्हणाली, यार स्वीट हार्ट शिवानी, याला हिशोब चुकता म्हणतात. असं बोलून ती पळून गेली. शिवानी पण तिला पकडायला तिच्या मागून येत म्हणाले, तनू मी तुला सोडणार नाही हा, थांब तू आधी मला पकड. असं बोलून ती पळून गेली. शिवानीसुद्धा तिच्या मागे धावली, पण ती तिच्या खोलीतून बाहेर पडताच देवला टक्कर मारली आणि शिवानीला घेऊन देव खाली पडला आणि त्याचा एक हात शिवानीचं कंबरवर होता आणि दुसरा हात जमिनीवर ठेवला होता. शिवानीचे डोळे भीतीने मिटले होते आणि देव तिच्याकडे रागाने बघत होता. शिवानीला कोणीतरी तिच्या जवळ आहे हे समजल्यावर तिने हळूच डोळे उघडले. देव काही क्षण शिवानीकडे पाहतच मग एका झटक्याने तो उठला, तिच्यापासून बाजूला होऊन शिवानीला उठवला. सॉरी, मी तुला येताना पाहिले नाही, शिवानी म्हणाली. देव रागातच तिला म्हणाला, तुझं डोळ्याला दिसते तरी कुठे? केव्हा बघेल तेव्हा फक्त धडकतच असतेस.
तुला कसं चालायचे ते पण कळत नाही तर तू एका जागी बसू का शकत नाही? याचं बोलणं ऐकून शिवानी काहीसं रागाने म्हणाले, माफ कर मला, मी तुला कधी टक्कर दिले? आणि मी म्हणाले ना चुकून झालं, मग तू प्रत्येक वेळी हेच का म्हणतोस? अगं ये, मी आतापर्यंत तुला जितका वेळ भेटलो तितका वेळ तू मला फक्त टक्करच मारली आहेस. हे ऐकून शिवानी त्यालाच पुन्हा बोलू लागली, ती पण तुझीच चूक होती, माझी नाही. देव तिचे म्हणणे ऐकून पुढे पाऊल टाकत म्हणाला, माझ्याकडे एवढा वेळ नाही तुझ्याशी वाद घालत बसायला, इथून मी निघालेलाच बरं. त्याच्यासमोर येऊन शिवानी म्हणाले, तुझ्याशी वाद घालण्यात मला पण काही रस नाही. हे बोलून ती तिच्या खोलीत गेली. चिडून दात घासत देव पण खाली उतरून हॉलमध्ये गेला. सर्वजण नाश्ता करत होते. दोघेही एकमेकांना मारक्या म्हशीसारखे बघत होते, जे तन्वीचं लक्षात आले. शिवानी बाळा, काल तुला मी काहीतरी विचारलं होतं, तर तू काय निर्णय घेतलीस? आजोबा म्हणाले. त्यांचे बोलणे ऐकून शिवानीचे हातच थांबले आणि तिने पहिला प्रथम देवकडे बघून नंतर आजोबांकडे पाहत म्हणाले, तुमच्या इच्छेनुसार. आपण पहिल्यांदा काहीतरी मागितले आहे, मी ते नाकारू शकत नाही आणि तरीही हे माझे कुटुंब आहे, मग मी तुम्हाला का नकार देऊ? तिचे म्हणणे ऐकून आजोबा खुशी झाले. देव अजूनही शिवानीकडे रागाने पाहत होता. मामनजी, मी पंडितजींना एंगेजमेंटची शुभ मुहूर्त शोधण्यासाठी कॉल करते, सौम्या म्हणाले. हो सुनबाई, चांगलं काम करायला उशीर का करायचं, लाव फोन तू. अरे देव, तुला तर काही प्रॉब्लेम नाही ना? त्यांचे बोलणे ऐकून देव उठला आणि आजोबांकडे बघत हसत म्हणाला, नाही आजोबा, तुमच्या इच्छासारखंच होईल, मी ऑफिसला जातोय. असे बोलून तो निघून गेला. सर्वांनी नाश्ता केला. तन्वी तिच्या दवाखान्यात गेली आणि देव राजवीर ऑफिसमध्ये गेले. आता घरी फक्त शिवानी, आजोबा आणि सौम्या होते. त्यांनी पंडितजींना बोलवून त्या दोघांच्या कुंडली दिल्या आणि पंडितजी कुंडली पाहून म्हणाले, ह्या दोन्ही मुलांच्या कुंडली खूप चांगल्या जुळतात, त्यांचे नाते खूप घट्ट होईल आणि त्यांची एकजूटही आतून असेल. सर्व काही चांगलं आहे. एंगेजमेंटची तारीख 2 दिवसांनी आणि लग्न 1 महिन्यानंतर आहे. मुहूर्त मात्र खूप चांगले जुळून आले आहेत. आजोबा आणि सौम्या त्यांचे बोलणे ऐकून खूप खुशी झाले. मग पंडितजी त्यांना लग्नाची आणि एंगेजमेंटची तारीख सांगितली. मग पंडितजींना दक्षिणा दिली आणि ते तिथून निरोप घेतले. दुसरीकडे शिवानी स्वतःशीच बोलत खोलीभोवती फेरफटका मारत होती. अहो महादेवा, हे काय चाललंय माझ्या आयुष्यात? हा देव जेव्हाही भेटतो तेव्हा बॉम्बसारखे फुटतच असतो. महादेवा, तुला पण माझ्याशिवाय दुसरं कोणी मिळालं नाही का?
काल मीच म्हणत होते ह्या आकडू खडूससोबत लग्न कोण करणार, पण हा ज्वालामुखी माझ्याच नशिबात आहे. अजून काय काय बघायचं आहे मला कुणास ठाऊक. आता मला माझ्यासाठीच प्रार्थना करावी लागेल तक्राराची. तेवढ्यात सौम्या तिला हाक मारली आणि शिवानी खाली उतरून तिच्याकडे गेली. एंगेजमेंटसाठी तिचंही परमिशन विचारलं. मग शिवानी आणि देव यांच्या एंगेजमेंटची तयारी सुरू झाली होती. एंगेजमेंट 2 दिवसांनी होणार होती. सौम्या खूप खुश होती की आज तिची मनातील इच्छा पूर्ण होणार आहे म्हणून. शिवानी टेन्शनमध्ये खोलीत फेरफटका मारत होती. देवसोबत ती कशी मॅनेज करेल ह्या विचारात होती. ती ह्या सगळ्यांबद्दल गोंधळून गेली होती. दुसरीकडे देव त्याच्या केबिनमध्ये बसून काम करत होता. नताशा ओरडत तिथे आले तेव्हा देव तिच्याकडे लक्ष न देता आपले काम करत होता. समोर बसलेली नताशा म्हणाली, मी काय ऐकते देव? देव फाईलकडे बघत म्हणाला, तू जे ऐकलं ते तुझं कान स्वस्थ असेल तर बरोबर ऐकलं असेल. ह्यावर नताशा रागाने म्हणाली, देव, मी तुझ्या एंगेजमेंटबद्दल बोलत आहे. लॅपटॉपवर टाईप करत असताना देव म्हणाला, हो मग तू माझ्या लग्नाला येणार नाहीस का? ह्यावर नताशा चिडली आणि म्हणाली, म्हणजे तुझं लग्न कसं होणार? देव तिच्याकडे बघत म्हणाला, मिस नताशा, तुला लग्न कसं करतात ते माहीत नाही? विचित्र काही हरकत करू नकोस. तू माझ्या लग्नाला ये आणि बघ लग्न कसे करायचे ते तुला कळेल. असं म्हणत तो पुन्हा काम करू लागला. ह्याची फाईल हिसकावून घेत नताशा म्हणाली, देव, मी काय म्हणते ते तुलाही समजतंय, मग मस्करी करणं बंद कर. आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे, मग तू दुसऱ्याशी लग्न कसं करू शकतोस? तिने असे केल्याने देव रागाने उठला आणि नताशाला धरून म्हणाला, माझ्या कामात ढवळाढवळ करू नकोस. माझ्या आणि माझ्या कामात कोणी आलेलं मला आवडत नाही आणि ह्या सगळ्या मूर्खपणावर माझा विश्वास नाही. माझ्यासाठी निरुपयोगी म्हणजे फक्त काम आहे. म्हणून मिस नताशा, एक मित्र म्हणून मी तुला सांगतो की तू माझ्यापासून दूर राहिलीस तर ठीक असेल, तू जवळ आलीस तर तू राख होशील, लक्षात ठेव. नताशा त्याला रागाने म्हणाली, देवांश अग्निहोत्री, तू आता माझ्यासोबत हे चांगलं केलं नाहीस. तू पण माझं ऐक. नताशाला जर कोणी आवडत असेल तर ती त्याला काहीही करायला तयार असेल. तिला जे हवं ते मिळेपर्यंत काहीही करावे लागले तरीही चालेल. देव तिच्या बोलण्यावर हसला आणि म्हणाला, सिंहाला धमकी? ठीक आहे, मी पण बघेन तू काय करू शकतेस ते.
मग तिच्याकडे रागाने बघत म्हणाला, पण माझ्या घरातील कुणालाही एक छोटासा वरकडा देखील आला तर काय होईल ह्याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. त्यामुळे तू दूर राहिलीस तर बरे होईल मिस नताशा. तू आता जाऊ शकतेस, नाहीतर मी तुला माझ्या पद्धतीने बाहेर पाठवीन. मग नताशा रागाने तिथून निघून गेली. देवने तिच्याकडे फारशी लक्ष दिला नाही आणि आपलं काम करू लागला.